मित्रो नमस्कार. तुम्हाला आता एक व्हिडिओ क्लिप दाखवतो. दाखवतो काय बघाच. पाहिलीत? ही व्हिडिओ क्लिप आहे मातोश्रीच्या बाहेर उभ्या असलेल्या एका टेम्पोच्या रवानगीची. जिथं टेम्पो रवाना करण्याआधी त्या टेम्पोला गुड बाय करायला आलेले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपण पाहिले, त्यांच्यासोबत खासदार अरविंद सावंत पाहिले आणि मुख्य म्हणजे त्या टेम्पोच्या फ्रंट साईडला जे पृष्ठभागावर बोनेटवर लावलेला तो बॅनर, तो फ्लेक्स 8 बाय 3चा तो फ्लेक्स होता. 8 बाय 3 म्हणजे 24 स्क्वेअर फीट, 24 इंटू 10 240 रुपये, 200-250 रुपयाचा तो फ्लेक्स. मग त्या फ्लेक्सबद्दल मी आता तुमच्याशी एवढा तळमळीनं का बोलतोय, जणू काही 2-2.5 कोटीचा फ्लेक्स लावला आहे. नाही, 2-2.5 कोटीचा फ्लेक्स त्या ट्रकवर लागणारच नाही, कारण त्या ट्रकच्या आतमध्ये गेला बाजार 2-2.5 लाखाचं सामान जे महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी किंवा महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त जनतेसाठी एक मदत म्हणून पाठवण्याचा जो काही उठाठेवी प्रयोग जो उबाठा गटाकडून केला गेला आहे आणि त्या प्रयोगाच्या सुरुवातीला जी तिसरी घंटा वाजवायची असते ती घंटा वाजवायला उद्धवजी कधी नव्हे ते मातोश्री बाहेर पडले, त्या ट्रकसमोर आले, फोटो काढला, मीडियावाल्यांना बाईट घेऊ म्हणजे त्यांना शॉट घेऊ दिले आणि परत निघून गेले. बरं, या ट्रकमध्ये 2-2.5 लाखाच्या वर सामान नव्हतं असं खास सूत्रांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आता 2-2.5 लाख रुपये जरी सुटले यांच्या हातून तरी ते फार मोठी गोष्ट होती. याच्या उलट राज्याचे उपमुख्यमंत्री आणि संवेदनशील नेता म्हणून ज्यांची ओळख आहे, कनवाळू नेता अशी ओळख आहे, जो माणूस महाराष्ट्रावर आलेल्या कुठल्याही आपत्तीला तोंड द्यायला म्हणजे अगदी ते कोल्हापूर, सांगली, सातारा भागात जेव्हा मावा आघाडीचं सरकार होतं आणि त्या आघाडीत हे गृहस्थ मंत्री होते, तसं असताना या पूरग्रस्त परिस्थितीत त्या रबरी बोटीवर बसून जे काही मदतकार्य करायला तिथं कोणीतरी जबाबदार माणूस हवं होतं, तेव्हा जो धावून गेला होता तो eknath shinde होता.
धर्मवीर आनंद दिघेंनी जे काही शिकवलं आहे ते प्रत्यक्षात कसं आणायचं, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जे काही शिकवलं आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्यातलं 20% बाजूला काढा आणि 80% जे काही समाजकारण आहे ते कसं केलं जातं याचा जो वस्तुपाठ घालून द्यायचा जो काही शिवसैनिकांचा एक खाक्या असतो, तो खाक्या एकनाथ शिंदेंनी त्यावेळेला दाखवला होता. मग ते मुख्यमंत्री झाले 2022 साली इर्शाळगडची घटना घडली. अंगात त्यांच्या 103 ताप असताना, गुरुवारचा दिवस होता, त्यांचा उपवास असताना हा माणूस भर पावसामध्ये, कोसळत्या पावसामध्ये इर्शाळगड चढून वर गेला. तिथं जे काही मदतकार्य सुरू होतं त्या मदतकार्यावर संध्याकाळपर्यंत देखरेख ठेवली आणि जे काही उरले सुरले जीव होते त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी त्या क्षणी वसा घेतला आणि तो वसा पुढच्या वर्षभरात पूर्ण करून दाखवला. असे ते eknath shinde एका बाजूला आणि त्यांच्यावरती ऊट सूट संधी मिळेल तिथे टीका करणारे हे आमचे उबाठा एका बाजूला. एकनाथ शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदेंच्या सूचनेनुसार, म्हणजे कुणाची वाट न बघता सरकारकडून जी मदत जाहीर होईल न होईल, पॅकेज देता येईल न देता येईल, मुख्यमंत्री घोषणा करतील योग्य वेळी, हे सगळं ध्यानात ठेवून या मंडळींनी सगळ्यात आधी धाव घेतली या पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी आणि या पूरग्रस्तांना मदत ते पोचवत होते. अगदी त्यांच्या पक्षाच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे या 200 लोकांना पुरेल इतकं किट घेऊन एका ठिकाणी गेल्या आणि त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावला तर जिल्हाधिकाऱ्यांनी यांना झाप झाप झापलं, इथे माणसं हजारभर आहेत आणि तुम्ही 200 माणसांचं किट घेऊन आलात. ही मोठी बातमी झाली बरं का. म्हणजे बघा, शोबाजी करायला जातात आणि तोंडावर पडतात. सगळ्यांनी चालवली ती बातमी. ज्योतिताई वाघमारेंच्या मनात, त्यांच्या ध्यानात अशी कुठली गोष्ट होती का की तिथे जाऊन बांधावर उभं राहून त्यांना बंपकगिरी करायची होती?
तर आता हे पण सांगून टाका, आता गेल्या वेळेला आपण 2 लाखापर्यंत पीक कर्ज माफ केलं होतं, त्याचा तुम्हाला काय लाभ झाला होता?
काहींचे विषयी नाही, एक रुपया नाही मिळाला साहेब, एक रुपया नाही मिळाला साहेब.
200 लोकांना देण्यासाठी त्या मदत घेऊन त्या आल्या होत्या. असे कितीतरी गट शिवसेनेच्या वतीनं, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं महाराष्ट्रभर फिरत होते. आकार परिवार, आपला आकार परिवार नेमका काय करत होता हे मी मुद्दाम आता डिस्क्लोज करत नाही आहे. एक योग्य वेळ येताच आकार परिवारानं या पूरग्रस्तांसाठी केलेली मदत जी आहे ना ती मी रिव्हील करणार आहे. आपण मागे मे जून महिन्याच्या आसपास हे असं काही घडणार आहे याची एक चुणूक आपल्याला मे महिन्यामध्ये अकाली पाऊस पडल्यावर लक्षात आली होती. तेव्हा बळीराजा सहायता मोहिमेअंतर्गत आपण काही पैसे गोळा केले होते, जमा केले होते. त्या पैशांचा विनियोग आपण कसा कुठे केला आहे हे याचा हिशोब तुम्हाला द्यायचा आहे मला आणि तो मी योग्य वेळेस देणार आहे. पण थोडं थांबा, ही सगळी धामधूम सध्या वेगळ्याच वाटेला चालली आहे, ती जरा तुर्तास शमू द्या, मग आपण आपला बॉम्ब टाकणार आहोत. विषय हा होता की शिंदेंच्या लोकांनी केलेल्या मदतीची जी काही फूड पॅकेट्स होती किंवा जे काही किट्स होत्या त्यावर त्यांनी त्यांच्या पक्षाचे फोटो लावले होते. पक्षचिन्ह शिवसेना, एकनाथ शिंदेंचा फोटो, तानाजी सावंतांनी त्यांच्या भागात केलं तिथे त्यांचे फोटो होते. या किटमध्ये बरंच काही होतं आणि हे सगळं कोट्यावधींचं होतं बरं का, 2-2.5 लाखाचं नव्हतं. पण या सगळ्या किटवर यांचे फोटो, यांच्या पक्षाचं नाव, यांची नावं हे बघून काही लोकांना पोटात मुरडा उठला आणि मग त्यांनी टीका केली की बघा सुरू झाली यांची जाहिरातबाजी. पण ठीक आहे, जाहिरातबाजी म्हणा काही म्हणा, यांना कुठेतरी ती जाहिरातबाजी करण्यासाठी का होईना पूरग्रस्तांचा, सर्वसामान्यांचा कळवळा तरी आला. करोडो रुपयाचं जे काही जीवनावश्यक वस्तूंचं जे किट आहे ते महाराष्ट्रातल्या गरजू लोकांपर्यंत पोचलं, पूरग्रस्तांपर्यंत पोचलं. पण याच्या उलट आपण काय केलं, म्हणजे हे त्या जातकुळीतले आहेत की बिचाऱ्या महिलांसाठी, आमच्या मायभगिनींसाठी जे काही मोफतची सॅनिटरी नॅपकिन्स, ते पॅड्स वाटले जातात त्याच्यावरही आपले फोटो चिटकवतात, म्हणजे निर्लज्जपणाचा कळस करतात. आणि आता हे तुटपुंज एक टेम्पोभर जे काही सामान पाठवलं त्या त्या टेम्पोच्या फ्रंट साईडला मोठा बॅनर लावून, 8x3चा बॅनर लावून तिथे यांची जाहिरातबाजी, म्हणजे यांची जाहिरातबाजी म्हणजे गरिबांचा कळवळा असतो. हे जे काय करतात ती जाहिरातबाजी नसते, गोरगरिबांची कणव आली म्हणून आम्ही केलं. पण बाकीचे जे करतात, विशेषतः eknath shinde जे करतात ती म्हणजे जाहिरातबाजी असते. कशाला आपले फोटो लावून सगळं करतात, ते करतात, त्यांचं दातृत्व मोठं आहे आणि ते आजचं नाही आहे, तर महाराष्ट्राला त्यांच्या दातृत्वाचा, त्यांच्या मदतीचा आणि त्यांच्या धाडसीपणाचा जो काही अनुभव आहे की हा माणूस आम्ही कुठल्या संकटात अडकलो की धावून येतो, हा आज आलेला नाही आहे, यापूर्वी कित्येकदा आलेला आहे आणि ते प्रत्यंतर वारंवार महाराष्ट्र जनतेला येत असतं. म्हणजे अगदी महाराष्ट्र सोडा, काश्मीरमध्ये जेव्हा आपले महाराष्ट्रीयन बांधव अडकले, देश बांधव अडकले, तिथे पहलगाममध्ये जो हल्ला झाला तिथेही हा माणूस जाऊन पोचला होता आणि तिथे त्याने मदत कार्य केलं होतं. त्याच्या तुलनेत आपण कुठे आहोत? आपल्याला आपला बंगला सोडवत नाही आणि आपण जे काही तुटपुंजी मदत लोकांना वाटायला नेतोय, जेव्हा सगळं गाव शांत झालेलं आहे, आता सरकारने मदत जाहीर केली आहे, शिवसेनेसारख्या पक्षाची मदत पोचलेली आहे, अनेक सामाजिक संघटनांनी आपली मदत पोचवलेली आहे. आता सगळे तृप्तीचा डेकर देऊन शांतपणे झोपायच्या तयारीत असताना यांचे किट्स तिथे जाणार आहेत, तेही एक टेम्पो भरून. आता त्या टेम्पोतला माल किती जातो मगाशी तुम्हाला सांगितलं, यावर तुमचं मत काय हे मला नक्कीच ऐकायला आवडेल.
तेव्हा कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.